नमस्कार, मी सीमा. किरातच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. डॉक्टर सुधाकर बाबाजी ठाकूर यांनी लिहिलेल्या आणि अनुबंध प्रकाशन पुणे यांनी प्रकाशित केलेल्या निळ्या नभाचे गाणे या पुस्तकातील पहिल्या दोन लेखांच्या अभिवाचनाला आपण सर्वांनी उदंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. आज आपण तिसरा लेख ऐकणार आहोत, ज्याचं नाव आहे आम्ही श्वानांचे कैवारी. तुमच्याकडे कुत्रा आहे? नाही? मग तुम्ही दरिद्री आहात. तुम्ही कुत्रा पाळला आहे का असं मी तुम्हाला विचारणार नाही, कारण कुत्राच तुम्हाला पाळत असतो अशी माझी धारणा आहे. कुत्र्याची मर्जी सांभाळण्यासाठी तुम्ही एवढे धडपडत असता की तुम्ही कुत्र्याचे संपूर्णपणे गुलाम होऊन जाता. कुत्र्याला तुमच्या वाचून आणि तुम्हाला त्याच्या वाचून एक क्षण सुद्धा करमत नाही. मी प्राण्यांचा डॉक्टर आहे. कुत्र्यासाठी तळमळणारी अनेक माणसं मी पाहिली आहेत. माणसांसाठी तळमळणारे अनेक कुत्रे मी पाहिले आहेत. एरवी कठोर असलेली माणसं कुत्रा गेल्यावर ओक्साबोक्षी रडताना मी पाहिली आहे. काय नसतं कुत्र्यांजवळ? मांजर आपल्याकडून लाड करून घेते, परंतु कुत्रे मात्र आपले लाड करतात. कुत्र्यांइतकी इमान नसतेच कुणाजवळ. कुत्रे कुणाचाच गैरफायदा घेत नाहीत कधीच. नुसते झुरत राहतात त्यांच्या माणसांसाठी. कुत्रे स्वतःसाठी जगत नाहीत कधीच. त्यांचा जीव गुंतलेला असतो माणसांमध्ये. खाणं पिणं काहीच नको असतं त्यांना. त्यांना वाटतं माणसाची फक्त एक थाप पडावी पाठीवर. कुत्रे माणसांप्रमाणे त्यांचे इमान कधीच विकत नाहीत. भुके कंगाल होतात, देशोधडीला लागतात, परंतु मालकाप्रती कधीच बेईमान होत नाही. त्यांना काळजी असते माणसाच्या भल्याबुऱ्याची, त्यांच्या अनुपस्थितीत होणाऱ्या मालकाच्या हेळसांडीची. कुत्रे अन्नाच्या एका घासाला मुदात असतात आणि खाल्लेल्या अन्नालाच ते जागतात, हा गैरसमज आहे तुमचा. अन्न खाताना त्यांची नजर अन्नाकडे नसतेच मुळी. अनिमिष नेत्रांनी ते पाहत असतात अन्नदात्याकडे. भरभरून आशीर्वाद देतात ते अन्नदात्याची भरभराट व्हावी म्हणून. कुत्र्यांच्या नेत्रांमधून एक स्नेहाद्र सांडत असते सतत. आडव्या हलणाऱ्या त्यांच्या शेपटीमध्ये किती जन्मांचे आशीर्वाद असतात कुणास ठाऊक. निरपेक्ष प्रेमाचे पहिले आणि शेवटचे दूत असतात कुत्रे. कुत्र्यांना किती गृहीत धरून चालतो आपण. मला कधी कधी कुत्र्यांची दया येते. काळाबरोबर बदलणं कुत्र्यांना जमलंच नाही. त्यांच्या डोळ्यातून तेच प्रेम पाझरत राहिलं. मूर्खांनी माणसांचा कुठलाच गुण आत्मसात केला नाही. त्यांच्या आवाजात तीच कातरता राहिली आणि मिठीमध्ये तीच ऊब.
प्रेम, निष्ठा, इमानीपणा, कृतज्ञता हे गुण केव्हाच कालबाह्य ठरले. बदल हा जगाचा स्थायी भाव बनला. माणसांनी हा बदल वेळेआधीच आत्मसात केला. कुत्रे मात्र त्यांच्या जुन्या तत्वांनाच चिकटून राहिले. मिळाले नाही म्हणून त्यांनी कधी ओरबाडून घेतलं नाही. ते उपाशीपोटी झोपले. घरातील मुलांनी आणि मांजरांनी त्यांना ओरबाडले, परंतु त्यांनी कधी चावा घेतला नाही. त्यांना आपण कुरवाळले नाही म्हणून ते कधी गुरगुरले नाहीत. आपल्या अंगाला ते अंग घासत बसले किंवा रुसून दूर जाऊन बसले. लटक्या रागाने त्यांनी आपली चप्पल दूर नेऊन ठेवली, परंतु थोड्याच वेळात त्यांनी ती मूळ जागी आणून ठेवलीच. दिवसभर आपण बाहेर गेलो तेव्हा अन्नासाठी ते शेजारचे घरी कधीच गेले नाहीत. दरवाजासमोर बसून आपली वाट बघत बसले. एकंदरीतच कुत्र्यांनी बदल कसा तो आत्मसात केलाच नाही. मला राहून राहून वाटतं, परमेश्वराने पुढच्या जन्मी कुत्र्यांना माणसांच्या जन्मी घालावं आणि माणसांना कुत्र्यांच्या. मला कधी कधी प्रश्न पडतो की कुत्र्यांना त्यांच्या नशिबावर सोडून द्यावं की आपलं नशीब त्यांच्या नशिबाशी जोडून घ्यावं. कुत्रे पुण्यवान असल्याने त्यांच्या नशिबाबरोबर आपलं नशीब जोडून घेतलेलंच बरं. उजळले तर उजळले. कुत्र्यांजवळ कुठला सद्गुण नाही ते तुम्ही मला सांगा. प्रामाणिकपणा, स्वामीनिष्ठा, निरपेक्ष प्रेम, माया, माफ करण्याची क्षमता हे सगळे गुण ज्यांच्यापासून माणसं वंचित आहेत त्या सगळ्या गुणांनी कुत्रे संपृक्त आहेत. हे सगळे गुण कुत्र्यांच्या डोळ्यांमधून घळाघळा ओसंडून वाहत आहेत. कुत्र्यांचा जन्मच मुळी हे जग प्रेममय आणि वात्सल्यमय करून टाकण्यासाठी झाला आहे. कुत्रे आपुलकीचे मूर्तिमंत पुतळे आहेत. कुत्रे खाल्लेल्या अन्नाप्रती कृतज्ञ आहेत. श्री दत्तांचे वाहन कुत्रा हेच आहे. शिवाजी महाराजांच्या चितेमध्ये आत्माहुती देणारा एक कुत्राच होता. स्वर्गाच्या वाटेवर असताना एक एक करून सगळे पांडव मरून पडले. धर्मराज युधिष्ठिर बरोबर सदेह वैकुंठाला पोहोचला तो एक पुण्यवान आणि इमानी कुत्राच होता. कुत्रे पुण्यवान असल्याचे आणखी कोणते पुरावे तुम्हाला हवे आहेत? एकमेकांच्या अंगावर गुरगुरणारे कुत्रे माणसांच्या बाबतीत नेहमी एवढे हळवे का होतात हा प्रश्न मला नेहमी पडतो. माणसांमध्ये त्यांना असे कोणते मटेरियल दिसते ज्यामुळे त्यांना शेपटी हलवावीशी वाटते? हे मटेरियल फक्त कुत्र्यांनाच का दिसते? माणसांना स्वतःमध्ये आणि इतरांमध्ये ते का दिसत नाही? मला वाटते कुत्रे विश्वासाने ओतप्रोत भरलेले असतात, ज्याचे माणसांना वावडे असते. कुठला माणूस आपल्याला दगा देईल असा विचार सुद्धा त्यांच्या मनात येत नाही. म्हणूनच निर्धास्तपणे कुठल्याही माणसाच्या हातावर ते आपले डोके टेकवतात. उगा का तुमच्या टू व्हीलरच्या पुढच्या भागामध्ये ते धोका पत्करून बसतात? माणसांच्या मनात एक हळवा कोपरा असतोच. एरवी कोरडी आणि रुक्ष वाटणारी माणसं कुत्र्यांच्या बाबतीत एवढी हळवी का होतात?
काही का असेना, कुत्रे माणसांना माणसात आणतात एवढं मात्र खरं. माणसात की कुत्र्यात? मला तर कधी कधी असं वाटतं की माणसांना आता शेपूट फुटेल आणि ती कुत्र्याप्रमाणे हलायला लागेल. कुत्र्यांवर विश्वास टाकणारी माणसं माणसांवर मात्र अविश्वास का दाखवतात? कुत्र्यांवर जीव पाखडणारी माणसं माणसांच्या बाबतीत कोरडी का होतात? कुत्र्यांच्या बाबतीत परमेश्वराने एक फार मोठा गुन्हा करून ठेवला आहे. परमेश्वराने कुत्र्यांना बोलण्यासाठी वाचाच दिली नाही. अर्थात त्यांच्या डोळ्यातून बोलून कुत्र्यांनी या बाबतीत परमेश्वरावर मातच केली आहे हा भाग अलाहिदा. खरं म्हणजे कुत्र्यांना खूप खूप बोलायचं असतं. आपल्या मनातील कोणती गोष्ट सांगू आणि कोणती नको असं त्यांना झालेलं असतं. मनातील सगळ्या गोष्टी सांगता येत नाही म्हणून त्यांची नुसती घालमेल चाललेली असते. हावभाव करून शरीर भाषेतून किती गोष्टी सांगाव्या यालाही काही मर्यादा असतेच. कुत्रे मग डोळ्यातून बोलतात. स्वतःच्या आणि आपल्याही मनातील अनेक गोष्टी ते त्यांच्या डोळ्यातून व्यक्त करतात. त्यांच्या डोळ्यांची भाषा कधी खोटी नसतेच. डोळ्यांना त्यांची भाषा कधी बदलता येत नाही. मला वाटतं परमेश्वराचाही काहीतरी नाईलाज असावा. कुत्र्यांना बोलण्याची शक्ती न दिल्याबद्दल त्याला पश्चातापच होत असावा. कुत्र्यांच्या डोळ्यातील थोडेसे प्रेम परमेश्वराने मला द्यावं आणि माझी काही वाचा त्यांना द्यावी असं मला कधी कधी वाटतं. सगळे कुत्रे स्वर्गात जातील याबद्दल माझ्या मनात तीळ मात्रही शंका नाही. त्यांना स्वर्गात प्रवेश देण्यावाचून परमेश्वराजवळ दुसरा पर्यायच असणार नाही. स्वर्गात जाण्यासाठी फार कमी प्राणी पात्र ठरतील. त्यामध्ये सगळ्यात पुढे कुत्रेच असतील. कुत्र्यांनी कुणाचे कधी वाईट केलेलेच नाही. परमेश्वराचा प्रेमाचा संदेश घेऊन ते या जगात अवतरले आणि हा संदेश सर्वदूर पसरवत राहिले. कुत्र्यांनी ना कुणाचा द्वेष केला ना मत्सर. ते क्वचित कुणावर गुरगुरलेही असतील, परंतु त्याची कारणं वेगळी होती. इतर कुत्र्यांनी त्यांना कळपापासून दूर ठेवले हे ते कारण असेल किंवा माणसाने त्यांना गोंजारले नाही हे ते कारण असेल. माणसांच्या मनातील प्रेमभावनेचे मूल्यांकन करण्यासाठी परमेश्वराने कुत्र्यांचे प्रयोजन केले असावे असं मला वाटतं. कुत्र्यांनी हे जग प्रेममय करून टाकलं आहे. खरे प्रेम माणसाकडून मिळते म्हणून ते माणसांवर जीव पाखडतात की माणसांनाच खऱ्या प्रेमाची गरज आहे म्हणून. काहीही म्हणा, कुत्र्यांना स्वर्गात प्रवेश न मिळण्याचं एकही कारण मला तरी दिसत नाही. स्वर्गात प्रवेश करण्याचे सगळे निकष ते पूर्ण करतात. सगळे कुत्रे स्वर्गात जातील तिथे ते आपणा सर्वांसाठी जागा नक्की अडवून ठेवतील. त्यांचा काहीही नेम नाही. मूर्ख कुत्रे स्वतःची सुद्धा जागा आपल्याला देऊन टाकतील. खरंच आपल्याला देऊन टाकतील. धन्यवाद.